सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकीय क्षितिजावर अनेक तारे चमकले, परंतु काही व्यक्तिमत्व अशी असतात जी केवळ पदांच्या तेजाने नव्हे तर कार्याच्या ज्योतीनं स्वतःचा वेगळा प्रकाश झोत पाडतात. असंच एक तळपतं नाव म्हणजे सचिन वालावलकर. कोणताही मोठा राजकीय वारसा नसताना केवळ एका सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भूमिकेतून त्यांनी सामाजिक आणि शैक्षणिक विकासाचे जे दीप प्रज्वलित केलेत ते वाखाणण्याजोगे आहे. ज्याप्रमाणे एका छोट्या रोपाचं रूपांतर विशाल वटवृक्षात होतं, त्याचप्रमाणे सचिन वालावलकर यांच्या राजकीय प्रवासाची सुरुवात अत्यंत साधी होती. त्यांनी राजकारणाची पाऊलवाट तळागाळातील लोकांमध्ये मिसळून चालण्यास सुरुवात केली. मोठं पद नसल्याची खंत त्यांनी कधीच बाळगली नाही. उलट याच लोकांच्या सहवासाला त्यांनी आपलं सर्वात मोठं पद मानलं. त्यांच्या मनात सर्वसामान्यांबद्दल असलेली सहानुभूती आणि आध्यात्मिक वारसा यातूनच त्यांच्या कार्याची गंगा प्रवाहित झाली. माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार दीपक केसरकर यांचे विश्वासू सहकारी आणि खंदे शिलेदार म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे एकनिष्ठता आणि ध्येयवेडेपणा यांचा सुंदर संगम. कामामध्ये ते सतत व्यस्त असतात. जणू त्यांचा प्रत्येक क्षण हा विकासाच्या वेदीवर अर्पण करण्यासाठीच असतो. राजकारणाच्या या रंगमंचावर जिथं मोठं पद हेच यशाचं एकमेव माप मानलं जातं, तिथं वालावलकरांनी आपलं सिंहासन सर्वसामान्य लोकांच्या हृदयात प्रस्थापित केलंय. एका सामान्य कार्यकर्त्यांच्या वस्त्रात त्यांनी जी मोठी कामं केली आहेत ती पाहून पद हे केवळ एक साधन आहे, साध्य नव्हे, हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय. ते राजकारणातील दुर्मिळ नक्षत्र आहे, ज्यांनी पदाची लालसा न ठेवता कार्याचं धनुष्य हाती घेतलंय. त्यांची प्रत्येक पायवाट ही सामाजिक आणि शैक्षणिक विकासाच्या कार्यकर्तृत्वातून पुलकित झालेली आहे. वेंगुर्ला येथील एका सर्वसाधारण कुटुंबात सचिन यांचा जन्म झाला. लहानपणापासून गरीब आणि सर्वसामान्य माणसांबद्दल एक प्रकारची सहानुभूती त्यांना होती. आपली परिस्थिती सामान्य असली तरी एखाद्याची गरज लक्षात घेऊन शालेय जीवनातही ते मदतीसाठी तत्पर होते. परमपूज्य आनंदनाथ महाराजांचे वंशज आणि स्वामी समर्थांचे निस्सीम भक्त असणारे सचिन अडलेल्या माणसाची कामं करण्यासाठी आजही सदैव तत्पर असतात. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांच्या सान्निध्यात सचिन यांचे आजोबा परमपूज्य आनंदनाथ महाराज होते. वेंगुर्ले येथून ते अक्कलकोट इथं श्री स्वामी समर्थांच्या सेवेसाठी जात असत. कालांतरानं स्वामी समर्थांनी सचिन यांचे आजोबांना गुरुदक्षिणा म्हणून आपल्या आत्मलिंग पादुका दिल्या. आपल्या तोंडातून काढलेल्या आत्मपादुका आजही सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ले कॅम्प येथील श्री स्वामी समर्थ मंदिरात स्वामी समर्थांच्या आशीर्वादाची जाणीव करून देतात.
श्री आनंदनाथ महाराज यांचे लाखो अनुयायी महाराष्ट्र, गोवा, गुजरात, कर्नाटकसह अन्य देशभरात पसरलेले आहेत. या अध्यात्माचा वारसा सचिन यांचे वडील गुरुनाथ वालावलकर यांनी जपला. हा अध्यात्माचा वारसा सचिन यांना घरापासूनच लाभला. मात्र अध्यात्माबरोबरच मनात सामाजिकतेची जाणीव असल्यामुळे त्यांनी सामाजिक भावनेतून हे कार्य करण्यास सुरुवात केली. राजकीय वारसा घरात नसतानाही केवळ राजकीय माणसांच्या सोबत राहून हळूहळू सामाजिकतेतून एक वेगळी ओळख वेंगुर्ले शहरात निर्माण केली. खरं तर माजी नगराध्यक्ष आणि प्रथितयश आंबा बागायतदार शिवाजी कुबल यांच्याकडून त्यांनी सामाजिक राजकीय धडे घेतले. शिवाजी कुबल आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांचे अत्यंत घनिष्ठ संबंध, यामुळे पुढे हा हिरा आताचे आमदार दीपक केसरकर यांनी हेरला. पुढे दीपक भाई मंत्री झाल्यानंतर वेंगुर्ला तालुक्याची सर्व जबाबदारी त्यांनी वालावलकर यांच्या खांद्यावर दिली. ही जबाबदारी सर्वार्थानं पेलण्याचा प्रयत्न ते सातत्यानं करत आहेत. कोणतंही राजकीय पद महत्त्वाचं न मानता आपली ओळख ते लोकांच्या सेवेतून, त्यांच्या हितासाठी केलेल्या कार्यातून सचिन वालावलकर यांनी निर्माण केली. समाजातील विविध क्षेत्रामध्ये विशेषतः सामाजिक, आरोग्य, शैक्षणिक अशा विविध विकासाच्या क्षेत्रात त्यांनी योगदान दिले. खास करून वेंगुर्ले शहर आणि तालुक्याच्या सर्वांगीण विकासाच्या प्रश्नाबाबत त्यांनी नेहमीच आग्रही भूमिका घेतली आहे. मंत्री दीपक केसरकर यांचे आणलेले विविध प्रकल्प, विकास कामं यांची मंत्रालय स्तरावर कागदोपत्री पूर्तता करून ती मंजूर होईपर्यंत त्याचा पाठपुरावा सचिन वालावलकर यांनी वेळोवेळी केल्यानं कोट्यवधी रुपयांचा निधी वेंगुर्ले तालुक्याला मिळालाय. सचिन यांच्या पाठपुराव्यानं वेंगुर्ला इथं ITI केंद्र, वेंगुर्ला येथील उपजिल्हा रुग्णालय, बहुचर्चित झुलतं पूल, वेंगुर्ले वडखोल येथील निशाण तलाव, पाणी पुरवठा योजना, वेंगुर्ले मच्छी मार्केट, वेंगुर्ले येथील अत्याधुनिक मल्टीपर्पज हॉल आणि नाट्यगृह, क्रीडा संकुल, इंडोअर स्टेडियम याचबरोबर अनेक छोटी मोठी विकास कामं मार्गी लागली आहेत. वेंगुर्ला शहरातील अनेक प्रश्न प्रलंबित असलेला गवळीवाडा रहिवाशांच्या जमिनी नावावर करण्याचा प्रश्न सचिन वालावलकर यांच्या सततच्या पाठपुराव्यानं मार्गी लागला. वेंगुर्ले शहरासाठी हा ऐतिहासिक निर्णय होता. त्याचबरोबर मठ हद्दीपासून वेंगुर्ले शहरात येणारा रस्ता बॅरिस्टर खर्डेकर रोड आणि तुळस हद्दीपासून शहरात येणारा बॅरिस्टर नाथ पै रोड हे दोन्ही मुख्य रस्ते नगरपालिकेकडे हस्तांतरण झाले. यातही वालावलकर यांचा मोठा वाटा आहे. यासाठी शासन दरबारी त्यांनी सतत पाठपुरावा केला होता. तसेच वेंगुर्ले शहराच्या पाणी प्रश्नाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असलेल्या नारायण तलावाचं काम वालावलकर यांच्या पाठपुराव्यानं मार्गी लागलं. शहराच्या विकासाच्या दृष्टीनं किचकट आणि कठीण असे प्रश्न वालावलकर यांनी मार्गी लावले.
कार्यकर्ता म्हटलं की दिवस रात्र, वेळ काळ याचं भान न ठेवता झोकून देऊन काम करावं लागतं. अशावेळी कुटुंबांचं सहकार्य, पाठिंबा महत्त्वाचा असतो. सचिन यांच्या सहचारिणी सौ समीक्षा वालावलकर तसेच स्वानंदी आणि स्वरा या दोन्ही कन्यांनी सचिन यांना भक्कम साथ आणि पाठिंबा असतो. वेंगुर्ल्याच्या मंत्रालयातील चेहरा म्हणून वालावलकर यांची वेगळी ओळख आहे. विकास कामांचा पाठपुरावा करण्यासहित सर्वसामान्य लोकांची अडकलेली कामं मार्गी लावण्याचं काम ते प्रभावीपणे करतात. वेंगुर्ल्याला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी त्यांची सुरू असलेली धडपड अनेकांना उत्साहानं काम करण्यास प्रोत्साहन देते. येथील असंख्य प्रलंबित कामं पूर्णत्वास नेण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न वाखाणण्याजोगे आहेत. त्यांच्यातील कार्य करण्याच्या क्षमतेमुळेच त्यांनी यशाची शिखरं गाठली आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड निरोगी आयुष्य लाभो याच टीम कोकणसाद लाईव्हकडून शुभेच्छा. वेंगुर्ला रत्न शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा समन्वयक माननीय श्री सचिनजी वालावलकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक नितीन मांजरेकर तालुका प्रमुख, उमेश येरम शहर प्रमुख, हर्षद डेरे युवासेना जिल्हा प्रमुख, सुनील मोरजकर उपजिल्हा प्रमुख, सचिन देसाई उपजिल्हा प्रमुख, सुहास कोळसुलकर उपजिल्हा प्रमुख, काशीनाथ नार्वेकर कोस्टल विभाग तालुका प्रमुख, बाळा दळवी तालुका संघटक, शीतल साळगावकर महिला उपजिल्हा संघटक, दिशा शेटकर महिला तालुका संघटक, श्रद्धा बाविस्कर महिला शहर संघटक, स्वप्नील गावडे युवासेना तालुका प्रमुख, सागर गावडे युवासेना शहर प्रमुख, कौशिक परब उपतालुका प्रमुख, देवा कांबळी उपतालुका प्रमुख, सलील नाबर उपतालुका प्रमुख, संजय गावडे तालुका सचिव, दत्ता साळगावकर विभाग प्रमुख म्हापण, संजय परब विभाग प्रमुख तुळस, अमित गावडे विभाग प्रमुख शिरोडा, नयन पेडणेकर विभाग प्रमुख उभादांडा, मितेश परब विभाग प्रमुख आडेली, शबाना शेख अल्पसंख्याक महिला तालुका संघटिका, मनाली परब महिला उपशहर संघटिका, संतोष परब अध्यक्ष सचिन वालावलकर मित्रमंडळ, तसेच तालुक्यातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक वेंगुर्ला. शिवसेनेचे सिंधुदुर्ग जिल्हा समन्वयक सचिनजी वालावलकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दीपकभाई केसरकर मित्रमंडळ सावंतवाडी, आमदार दीपक केसरकर, माजी शालेय शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य, सौ पल्लवी केसरकर, माजी नगराध्यक्षा सावंतवाडी नगर परिषद.
वेंगुर्ला रत्न आमचे मार्गदर्शक शिवसेना जिल्हा समन्वयक सचिनजी वालावलकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक निखिल शिरवणकर, स्थापत्य अभियंता आणि शासकीय ठेकेदार. विक्रांत धावडे, स्थापत्य अभियंता आणि शासकीय ठेकेदार. सागर निर्गुण, स्थापत्य अभियंता आणि शासकीय ठेकेदार. आदित्य खानोलकर, सुधीर पालयेकर, नागेश वेंगुर्लेकर, शासकीय ठेकेदार. कौस्तुभ वायंगणकर, स्थापत्य अभियंता आणि शासकीय ठेकेदार. वेंगुर्ला रत्न आमचे मार्गदर्शक सहकारी शिवसेना जिल्हा समन्वयक सचिनजी वालावलकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक योगेश तेली, सरपंच, कोचरा ग्रामपंचायत तथा स्वीय सहाय्यक आमदार दीपकभाई केसरकर तसेच म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक. वेंगुर्ला रत्न आमचे मार्गदर्शक सहकारी शिवसेना जिल्हा समन्वयक सचिनजी वालावलकर यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सचिन देसाई, उपजिल्हा प्रमुख शिवसेना तसेच म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक, तालुका वेंगुर्ला. वेंगुर्ला रत्न आमचे मार्गदर्शक शिवसेना जिल्हा समन्वयक सचिनजी वालावलकर यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक प्रीतम प्रशांत सावंत, कॉन्ट्रॅक्टर तथा सामाजिक कार्यकर्ते, गवळीवाडा वेंगुर्ला तसेच वेंगुर्ला गवळीवाडा येथील सर्व रहिवासी.